मोबाईल चोरल्याचा आरोप करत सांगरूरमधील कुमार कांबळे या कामगाराला एका खाजगी कंपनीतून कामावरून काढून टाकलं. गेल्या 3 महिन्यापासून कुमार कांबळे पुन्हा कामावर घेण्यासाठी आटापिटा करत होता. अखेर तणावात असलेल्या कुमार कांबळे यानं विषारी औषध प्यालं. CPRमध्ये उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर नातेवाईक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी कुमार याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत आंदोलन केलं.
करवीर तालुक्यातील सांगरुळ इथं 24 वर्षाचा कुमार आनंदा कांबळे हा तरुण Kolhapur आतील मार्केट यार्ड परिसरातील एका कारखान्यात कामाला होता. मशीन ऑपरेटर म्हणून तो 6 वर्ष कार्यरत होता. 11 महिन्यांपूर्वी त्याचा विवाह झाला होता. दरम्यान 11 ऑक्टोबर 2025 रोजी त्यानं मोबाईल चोरल्याचा आरोप करून कंपनीनं त्याला कामावरून काढून टाकलं. त्यामुळं कुमार कांबळे तणावाखाली होता. त्यानं वारंवार कंपनीच्या अधिकाऱ्यांना भेटून कामावर परत घेण्याची विनंती केली होती, पण त्याला कामावर घेतलं नाही. त्यामुळं निराश झालेल्या कुमार कांबळेनं 21 नोव्हेंबर 2025 रोजी विषारी औषध प्राशन केलं. त्यानंतर CPRमध्ये उपचार सुरू असताना आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कुमारचे नातेवाईक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सरचिटणीस सतीश माळगे, राधानगरी तालुका अध्यक्ष कुंडलिक कांबळे, सरदार कांबळे, तानाजी कांबळे, अक्षय कांबळे यांच्यासह रिपाईच्या कार्यकर्त्यांनी CPRच्या अपघात विभागासमोर ठिय्या आंदोलन केलं. करवीरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान सरवदे, लक्ष्मीपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण कुमारच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या कंपनीतील 4 जणांवर गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका सतीश माळगे यांनी घेतली. अखेर त्या 4 जणांवर करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर सायंकाळी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले.